Mazii Poultry यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इतकंच.
हं.
नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या शेतीपूरक व्यवसायावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हा व्यवसाय आहे इसी पोल्ट्री हाऊस, म्हणजे एन्व्हायरमेंटली कंट्रोल्ड पोल्ट्री हाऊस.
हो.
आणि यासाठी आपल्याकडे उत्तम डुकरे यांचा एक लेख आहे, इसी पोल्ट्री हाऊस, नवमहाराष्ट्राच्या यशस्वी वाटचाल. त्यातले काही महत्त्वाचे विचार आपण आज पाहणार आहोत.
नक्कीच.
या चर्चेतून आपल्याला म्हणजे उत्तम डुकरे यांचा प्रत्यक्ष अनुभव काय आहे, त्यांची निरीक्षणं काय आहेत आणि महाराष्ट्रातल्या या आधुनिक कुक्कुटपालन पद्धतीबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे हे समजून घ्यायचंय.
बरोबर.
तर मग सुरुवात करूया?
हो, करूया. आणि उत्तम डुकरे यांच्या लेखनाची खासियत ही आहे की तो एका उद्योजकाचा म्हणजे अगदी जमिनीवरचा अनुभव आहे.
हो.
अनेकदा काय होतं, मोठे रिपोर्ट्स किंवा आकडेवारी जे सांगू शकत नाही ते अशा वैयक्तिक अनुभवातून मिळतं.
खरंय.
तळमळ हे सगळं यात दिसतं.
पण सुरुवात करण्याआधी हे इसी पोल्ट्री हाऊस म्हणजे नेमकं काय हे थोडं सांगाल का? कारण सगळ्यांनाच हा शब्द माहिती असेल असं नाही.
हो, नक्कीच. ई सी म्हणजे एन्व्हायरमेंटली कंट्रोल्ड. म्हणजे कसं आहे ना की अशा पोल्ट्री शेडमध्ये कोंबड्यांसाठी जे वातावरण लागतं, म्हणजे तापमान असेल, आर्द्रता असेल, हवा खेळती राहणं असेल, हे सगळं तंत्रज्ञानाने कंट्रोल केलं जातं.
हम्म हम्म अच्छा.
म्हणजे बाहेर ऊन असो, पाऊस असो, आतमध्ये पक्ष्यांसाठी एकदम योग्य हवामान ठेवलं जातं.
ओके.
आणि यामुळे होतं काय की पक्ष्यांची वाढ चांगली होते, आजारपण कमी होतं आणि उत्पादनही वाढतं. म्हणजे तसं यामागचं तंत्रज्ञान आहे.
म्हणजे पारंपरिक पोल्ट्रीपेक्षा हे खूप वेगळं झालं.
हो, अगदी. पारंपरिक खुल्या पद्धतीपेक्षा हे खूप वेगळं आहे.
उत्तम. आता हे स्पष्ट झालं. तर लेखाच्या सुरुवातीलाच उत्तम ढोकरे यांनी एक छान विचार मांडला आहे.
हो.
ते म्हणतात, जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ती सतत धडपडत असतात. खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात.
क्या बात है.
हां, हा विचार त्यांच्या इसी पोल्ट्रीच्या प्रवासाला कसा लागू होतो याबद्दल त्यांनी पुढे लिहिलंय.
हो, आणि मला वाटतं हा विचार त्यांच्या संपूर्ण दृष्टिकोनाचा म्हणजे पाया आहे.
बरोबर.
त्यांच्या मते इसी पोल्ट्री हाऊस हा महाराष्ट्रातल्या पारंपरिक कुक्कुटपालनाला एक अम, एक नवीन वाट दाखवणारा प्रकार आहे. त्यांनी हा मार्ग निवडलाय.
हम्म
आणि त्यांना हेही माहिती आहे की कदाचित टीका करणारे किंवा जुन्या विचारांचे लोक यातील ताकद लगेच ओळखणार नाहीत.
अच्छा.
पण जसं ते म्हणतात, भविष्यात जेव्हा पोल्ट्री व्यवसायाच्या प्रगतीचा विचार होईल तेव्हा त्यांच्या या प्रयोगांची दखल घ्यावीच लागेल.
म्हणजे यात त्यांची दूरदृष्टी दिसते आणि आत्मविश्वास पण.
अगदी. आपण जो मार्ग निवडलाय त्यावरचा ठाम विश्वास दिसतो.
आणि सध्याची बाजारातली परिस्थिती पण त्यांना अनुकूल वाटते असं ते म्हणतात. ते म्हणतात की अ, सध्याचा काळ आमच्या ईसी हाऊससाठी फार चांगला आहे, यात शंकाच नाही. चिकनचे रेट वाढतच आहेत.
हम्म.
पण मला वाटतं ही आर्थिक बाजू तर आहेच, पण त्यापलीकडे त्यांची प्रेरणा काहीतरी वेगळी आहे.
अगदी बरोबर पकडले तुम्ही. ते स्पष्टपणे म्हणतात, एसी व्यवसायात इंटिग्रेशन कंपनी काय करते यापेक्षा नवनवे प्रयोग करण्याचं धाडस करण्याची माझी भूक वाढत चालली आहे.
इंटिग्रेशन कंपनी म्हणजे काय नक्की?
म्हणजे साधारणपणे मोठ्या कंपन्या असतात, ज्या शेतकऱ्यांना पिल्लं देतात, खाद्य, औषधं, सगळं मार्गदर्शन देतात आणि मग तयार पक्षी विकत घेतात.
अच्छा, म्हणजे सगळी साखळी त्यांच्या कंट्रोलमध्ये असते.
हो, बऱ्यापैकी. यामुळे शेतकऱ्याचा धोका कमी होतो पण.
पण मग प्रयोग करायला वाव कमी मिळत असेल.
अगदी तेच. आणि उत्तम डुकरेच या स्वातंत्र्याबद्दल बोलतायत. त्यांना फक्त ठरलेल्या चौकटीत काम नाही करायचंय. त्यांना स्वतःच्या कल्पना राबवायच्या आहेत, नवीन गोष्टी करून बघायच्या आहेत. ही जी प्रयोगाची भूक आहे ना, ती त्यांच्यासाठी आर्थिक फायद्याइतकीच किंबहुना जास्त महत्वाची वाटते.
हीच ती उद्योजकीय वृत्ती म्हणायची.
बरोबर. एंटरप्रेन्युरियल स्पिरिट. फक्त व्यवसाय चालवणं नाही, तर त्यात काहीतरी नवीन घडवणं.
याचबद्दल ते पुढे म्हणतात की इसी पोल्ट्री हाऊसमध्ये माझ्यासारखे अनेक जण या उद्योगात आले, कारण जी गोष्ट आधी कोणी सांगितली नाही ती सांगण्याचा उत्साह मला वाटत होता.
हो.
हा जो नवीन काहीतरी सांगण्याचा उत्साह आहे तो त्यांच्या लेखनातनं खूप जाणवतो.
आणि हे खूप महत्वाचं आहे नाही का? ही प्रेरणा फक्त पैसे कमावण्याची नाहीये, तर त्या क्षेत्रात काहीतरी नवीन द्यायचं आहे.
नाही.
इतरांना माहीत नसलेल्या गोष्टी, स्वतः अनुभवलेल्या गोष्टी लोकांसमोर आणायच्या आहेत.
हम्म.
इसी पोल्ट्री हाऊसमधील महत्त्वाच्या घटनेवर प्रकाश स्रोत टाकण्याची माझी इच्छा होती, असं ते म्हणतात. हा एका प्रयोगशील विचार करणाऱ्या उद्योजकाचा दृष्टिकोन आहे.
जो नफा तोट्याच्या पलीकडे जाऊन विचार करतो.
अगदी.
पण कोणताही नवीन प्रयोग म्हटलं की आव्हानच असणारच.
हो, नक्कीच.
उत्तम डुकरे यांनी दोन मोठ्या आणि गंभीर समस्या स्पष्टपणे सांगितल्या आहेत. ते म्हणतात, माझ्या मते सध्या या व्यवसायात दोन महत्वाचे बदल घडून येत आहेत, खाद्याच्या भरमसाठ किमती आणि पक्ष्यांच्या मरतुकीचे प्रमाण.
हम्म.
या दोन मुद्द्यांवर थोडं बोलूया. पहिलं म्हणजे खाद्याच्या वाढलेल्या किमती.
हो, आणि हे आव्हान फक्त उत्तम डुकरेंपुरतं नाहीये.
नाही, हे मोठं आव्हान आहे.
अगदी. खाद्याचे दर वाढणं ही आज जगातल्या सगळ्याच पशुधन आणि पोल्ट्री उद्योगासमोरची मोठी समस्या आहे. मका, सोयाबीन वगैरे कच्च्या मालाचे भाव वाढले की त्याचा परिणाम खाद्यावर होतोच.
आणि खाद्याचा खर्च तर खूप मोठा असतो एकूण खर्चात.
बरोबर, खूप मोठा हिस्सा असतो. लेखक म्हणतात की याचा फार मोठा परिणाम उद्योगांच्या आरोग्यावर आणि वाटचालीवर होत आहे. हे अगदी खरं आहे. उद्योगाचं वास्तव आहे हे.
म्हणजे हे एक मोठं आव्हान आहे ज्याचा सामना त्यांच्यासारख्या उद्योजकांना करावा लागतोय. आणि दुसरी समस्या त्यांनी सांगितली आहे ती म्हणजे पक्ष्यांच्या मरतुकीचं वाढलेलं प्रमाण.
हो.
हे तर थेट नुकसान करणारं आहे.
नक्कीच. पक्ष्यांची मृत्यूक वाढली म्हणजे शेतकऱ्याचं मोठं नुकसान.
पण इथे उत्तम डुकरेंचा दृष्टिकोन पुन्हा महत्वाचा ठरतो.
कसा?
ते फक्त समस्या सांगून थांबत नाहीत. ते म्हणतात, मरतुकीचं प्रमाण कमी कसं करू शकतो यावर प्रभावीपणे काम करतोय. त्यात काही अंशी यश येत आहे.
अच्छा, ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
हो ना.
म्हणजे ते फक्त आव्हानं सांगत नाहीत, तर त्यावर मात करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांनी सुरुवातीला जे म्हटलं होतं ना, हो, अगदी तसं.
पडता पडता घडणं. अगदी. ते परिस्थितीला दोष देत बसत नाहीत, तर स्वतः त्यात बदल घडवण्यासाठी काम करतायत.
त्यांच्या कृतीतून दिसतंय ते.
हो, मरतूक कमी करण्यासाठी प्रभावीपणे काम करतोय आणि त्यात काही अंशी यश येत आहे हे सांगणं त्यांचा सकारात्मक दृष्टिकोनाची साक्षी आहे. हे फक्त समस्या सांगणं नाही, तर उपाय शोधण्याचं पाऊल आहे.
आणि या सगळ्या धडपडीतून, या प्रयोगांमधून त्यांना एक मोठी आशा आहे, एक स्वप्न आहे.
हम्म.
ते म्हणतात, माझ्या महाराष्ट्रातील इसी पोल्ट्री हाऊसमध्ये नवा महाराष्ट्र रचण्यात माझाही खारीचा वाटा होऊ शकतो असं मला वाटतं.
वा.
एका व्यक्तिगत प्रयत्नांना थेट राज्याच्या प्रगतीशी जोडणं हा खूप मोठा विचार आहे.
निश्चितच. यात फक्त व्यावसायिकता नाही, तर आपल्या कामातून समाजासाठी, राज्यासाठी काहीतरी चांगलं करण्याची तळमळ आहे.
निष्ठा दिसते कामाप्रती.
हो, आणि त्याचा व्यापक परिणाम साधण्याची इच्छा दिसते. आणि हाच आत्मविश्वास, ही जिद्द त्यांच्या लेखाच्या शेवटी वापरलेल्या एका ओळीतून पण दिसते.
हो, ती ओळ खरंच खूपच लक्षवेधी आहे. भल्या भल्यांच्या झाल्या बत्यागुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल.
<laughs>
काय वाटतं, काय सांगते ही ओळ? यात एक प्रकारचा आव्हान, जिंकण्याचा सूर आहे.
अगदी. प्रचंड आत्मविश्वास आहे यात. म्हणजे कदाचित त्यांना सुरुवातीला खूप अडचणी आल्या असतील, लोकांनी टीका केली असेल, अनेकांनी त्यांच्या क्षमतेवर शंका घेतली असेल.
हम्म, भल्या भल्यांच्या बत्त्या गुल झाल्या म्हणजे तेच असेल.
हो, पण त्या सगळ्यावर मात करून ते आज यशस्वी झाले आहेत, सक्सेसफुल झाले आहेत, ही भावना यात आहे. एका योद्ध्याचा विजयी नारा वाटतो हा.
पण त्याचवेळी या घोषणेनंतर लेखाच्या अगदी शेवटी उत्तम डुकरे एक महत्वाची गोष्ट खूप नम्रपणे सांगतात.
हो, आणि ती गोष्ट या संपूर्ण लेखनाला एक वेगळं वजन देते.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात, प्रत्येकाचे मतमतांतरे ही वेगवेगळी असू शकतात, मी माझे मत शेअर करतोय, क्षमस्व.
खरंय.
म्हणजे बघा, एका बाजूला यशाचा आणि आत्मविश्वासाचा सूर आहे, पण दुसऱ्या बाजूला हे मान्य करण्याची प्रगल्भता आहे की हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांचा अनुभव आहे आणि इतरांची मतं वेगळी असू शकतात.
यामुळे त्यांचा दावा अधिक खरा वाटतो. ते आपलं मत मांडतायत, पण तोच अंतिम सत्य आहे असा आग्रह नाहीये.
अगदी. हे स्पष्ट करतं की हा लेख म्हणजे काही फायनल रिपोर्ट नाहीये.
नाही.
तर उत्तम डुकरे यांच्या लेखातले एक प्रत्यक्ष शेतात काम करणाऱ्या उद्योजकाचा अनुभव आहे आणि त्यातून त्यांचं मत तयार झालंय. ही जी मोकळीक आहे ती संवादाला वाव देते.
बरोबर. आणि ऐकणाऱ्याला स्वतःचा विचार करायला पण संधी मिळते.
हो.
तर आपण उत्तम डुकरे यांच्या लेखातले अनेक पैलू पाहिले. त्यांची विचारसरणी, प्रेरणा, आव्हानं, आत्मविश्वास आणि मत मांडण्याची पद्धत या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो? याचा एकूण अर्थ काय काढायचा?
मला वाटतं काही गोष्टी खूप स्पष्टपणे समोर येतात. पहिलं म्हणजे नवीन काहीतरी करण्याची नवोपक्रमाची तीव्र इच्छा आणि त्यासाठी रिस्क घ्यायची तयारी.
हो.
इसी पोल्ट्रीसारखं नवीन तंत्रज्ञान स्वीकारणं हे त्याचंच उदाहरण आहे.
बरोबर. दुसरं?
दुसरं म्हणजे टीका किंवा पारंपरिक विरोध झाला तरी आपल्या ध्येयावर ठाम राहण्याची जिद्द, भविष्यात दखल घ्यावी लागेल हा त्यांचा विश्वास हेच दाखवतो.
तिसरा मुद्दा आव्हानं स्वीकारण्याचा.
अगदी. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्योगासमोरची खरीखुरी आव्हानं, जसं खाद्याच्या वाढलेल्या किमती आणि पक्ष्यांची मरतूक, यांना फक्त समस्या म्हणून न बघता त्यांना स्वीकारून त्यावर सक्रियपणे काम करण्याची वृत्ती.
हम्म, मरतूक कमी करण्यासाठी प्रभावीपणे काम करतोय हे वाक्य महत्वाचं आहे.
हो, आणि चौथा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात इसी पोल्ट्री तंत्रज्ञानाच्या क्षमतेवर आणि भविष्यावर असलेला उत्तम डुकऱ्यांचा दृढ विश्वास.
आणि त्यातून नव्या महाराष्ट्राच्या उभारणीत योगदान देण्याची त्यांची इच्छा.
अगदी बरोबर. आणि हे सगळं महत्त्वाचं का आहे? कारण हा एका व्यक्तीचा, जमिनीवर काम करणाऱ्या माणसाचा आवाज आहे.
हो.
अशा वैयक्तिक अनुभवांमधून, कथांमधून अनेकदा मोठे धडे मिळतात, बारीक निरीक्षणं कळतात, जी मोठ्या सर्वेक्षणांमधून किंवा सरकारी आकडेवारीतून मिळत नाहीत.
खरं आहे.
उत्तम डुकऱ्यांचा हा लेख त्याचं चांगलं उदाहरण आहे, जो आपल्याला एका उद्योजकाच्या मनात आणि त्याच्या कामाच्या ठिकाणी डोकावून बघायला लावतो.
तर आज आपण उत्तम डुकरे यांच्या लेखनाच्या आधारे इसी पोल्ट्री हाऊस या विषयावर एक सविस्तर चर्चा केली. त्यांच्या अनुभवातून जी नाविन्याची आस दिसते, आव्हानं स्वीकारण्याची धमक दिसते, प्रयोगांची भूक आणि महाराष्ट्रासाठी काहीतरी करण्याची इच्छा, हा सगळा दृष्टिकोन खूप प्रेरणादायी आहे.
आणि या चर्चेच्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न मनात येतो, जो विचार करण्यासारखा आहे.
कोणता?
उत्तम डुकरे यांनी खाद्यदर किंवा पक्ष्यांची मरतूक अशा मोठ्या व्यापक आव्हानांचा उल्लेख केला, ज्यावर एका व्यक्तीचे नियंत्रण मर्यादित असू शकतं.
हो, बरोबर.
मग अशा परिस्थितीत त्यांच्यासारख्या वैयक्तिक पातळीवर नवीन प्रयोग करणाऱ्या उद्योजकांना मोठ्या प्रमाणावर यशस्वी होण्यासाठी आणि त्यांच्या प्रयत्नांना प्रादेशिक उद्योगाला खऱ्या अर्थाने दिशा देण्यासाठी आणखी कोणत्या प्रकारच्या मदतीची किंवा बदलांची गरज असू शकेल?
हम्म.
म्हणजे पायाभूत सुविधा असतील, सरकारी धोरणं असतील, संशोधन असेल किंवा कदाचित मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन काहीतरी करण्याची गरज असेल.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. वैयक्तिक जिद्द आणि प्रयोग यांना मोठ्या यशात कसं रूपांतरित करता येईल यासाठी मोठ्या परिसंस्थेची म्हणजे इकोसिस्टमची भूमिका काय असावी यावर नक्कीच विचार करायला हवा. आजच्या या सखोल चर्चेसाठी धन्यवाद.
धन्यवाद.